अकोला तालुक्यातील सूर्यवंशम रिसॉर्ट येथे छावा संघटनेचा दिवाळी स्नेहमिलन सोहळा उत्साहात पार. अकोला तालुक्यातील सूर्यवंशम रिसॉर्ट येथे छावा संघटनेतर्फे दिवाळी स्नेहमिलनाचा भव्य दिव्य कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात अकोला जिल्ह्यातील विविध भागातून आलेले शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते उत्साहाने सहभागी झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर दीपक मोरे यांनी भूषवले. मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर दायमा गिरीश भाऊ दास, मोबाईल संचालक, छावा जिल्हा अध्यक्ष श्री शंकरराव वाकोडे, डॉक्टर भिसे, जिल्हा उपाध्यक्ष श्री निवृत्ती वानखडे, डॉक्टर श्रीराम लावळे, श्री जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रदीप भाऊ खाडे, छावा उपजिल्हा प्रमुख श्री रामको श्याम कोल्हे, तसेच छावा जिल्हा संघटक मानीराम टाळेश्री, अमोल पाटील हिंगणे, श्री अनिरुद्ध भाजीपाले उपस्थित होते. या कार्यक्रमात संघटनेच्या विविध विषयांवर सविस्तर चर्चा झाली. जिल्हाभर संघटनेचा विस्तार, कार्यकर्त्यांचे संघटन आणि युवकांच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी छावा संघटना कशी पुढाकार घेईल या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना छावा जिल्हा प्रमुख श्री शंकरराव वाकोडे यांनी भारतीय जनता पार्टी युवा जिल्हा अध्यक्षपदी श्री योगेश गोतमारे यांची नियुक्ती झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. भारतीय जनता पार्टीचे आणि मुख्य प्रतोद श्री रणधीर भाऊ सावरकर यांच्या माध्यमातून जिल्ह्याला एक कार्यक्षम युवा नेतृत्व लाभले आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो, असे त्यांनी आपल्या भाषणात नमूद केले. तसेच त्यांनी पुढे सांगितले की छावा संघटना ही केवळ सामाजिक संस्था नाही, तर युवकांच्या सर्वांगीण प्रगतीचे व्यासपीठ आहे. रोजगार, शिक्षण आणि सामाजिक न्याय यासाठी प्रत्येक कार्यकर्ता सज्ज असावा. शेवटी सर्व उपस्थितांनी एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत संघटनेच्या बळकटीचा निर्धार व्यक्त केला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी नीलकंठ वसू पाटील.